आज आपण बनवणार आहोत मेथीपासून पराठा आणि तोही वेगळ्या पद्धतीने, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मेथीची एक गड्डी निसून स्वच्छ धुवून घेतली आहे. तर इथे महत्त्वाची टिप्स अशी आहे की ही आपण कापून घ्यायची नाही, अशीच आपण फ्राय करून घेणार आहोत. तर मी एका कढईमध्ये टाकते 1.5 चमचा तेल, त्यामध्ये आपण टाकूया ही मेथी आणि 5 मिनिट आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर बघा मेथी छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया. तर मेथीचा पराठा बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचे आहे. तर इथे मी घेतले आहे जेवढे आपल्याला पराठे करायचे आहे तेवढे गव्हाचे पीठ. ह्यामध्ये बाइंडिंगसाठी टाकूया 1 चमचा बेसन पीठ आणि आपण जी मेथी शिजवली आहे ती ह्यामध्ये घालूया. 4 ते 5 मी हिरव्या मिरचीचे काप करून घेतले आहेत, ते पण ह्यामध्ये घालूया. 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. पाव चमचा म्हणजेच 1/4 चमचा ह्यामध्ये हळद घालूया. 1 चमचा लाल मिरची पावडर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. पराठ्याला छान टेस्ट येण्यासाठी ह्यामध्ये घालूया 1 चमचा जिरे, आवडीनुसार ओवा घालूया. ओवा हा मी हातावर चोळून घातला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालूया. मी इथे 2 चमचे दही घालत आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. सर्व जिन्नस ह्यामध्ये घालून झाल्यावर चमच्याने मिक्स करूया आणि आपल्याला ह्याचे पीठ मळून घ्यायचे आहे. आपण जसे चपातीचे पीठ मळतो तसे आपण ह्याचे पीठ मळून घेऊया. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही असे पीठ मळून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी पीठ मळून घेतले आहे. तर आपण हे आता 10 मिनिट भिजत ठेवणार आहोत. तर 10 मिनिटांनंतर आपण ह्याचा पराठा बनवायला घेऊया. तर पहिले मी ह्याला सर्व तेल लावून घेते. भांड्यामध्ये थोडेसे तेल टाकून गोळा मी मळून घेते. आता आपण ह्याचा पराठा बनवायला घेऊया. तर आपण ह्याचा एक गोळा घेऊया. जेवढे आपण चपातीचा गोळा घेतो तेवढाच हा गोळा घ्यायचा आहे. गव्हाचेच कोरडे पीठ लावून पराठा लाटून घेऊया. तर जास्त पातळ हा पराठा लाटायचा नाही, थोडासा जाडच असा पराठा लाटायचा आहे. वरून मी थोडे ह्याला तेल ग्रीस करते. तर आपण इथे पहिली पद्धत पाहत आहोत. तर ह्यावर तेल ग्रीस करून मी गव्हाचे पीठ टाकत आहे आणि व्हिडिओमध्ये कशा प्रकारे दाखवले त्याप्रमाणे तुम्ही करा. आपण जसे मोदक करतो त्याप्रमाणे हे सर्व एकत्र करायचे. थोडक्यात ह्याची घडी घालून आपण पराठा परत लाटून घेऊया. असे केल्याने पराठा हा मऊ आणि लुसलुशीत होतो. तर बघा अशा प्रकारे तुम्ही जसे व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे करा. तर ह्याला मी परत कोरडे पीठ लावून पराठा लाटून घेते. तर बघा हाताने प्रेस करून मी इथे चांदकी बनवून घेतली आहे. तर आता आपण कोरडे पीठ लावून पराठा लाटून घेऊया पुन्हा.
इथे मी थोडासा जाडसर असा पराठा लाटला आहे, तर जास्त पातळ हा पराठा करायचा नाही. तर बघा इथे आपला पराठा रेडी आहे. तर इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा गरम झाल्यावर ह्यावर थोडेसे तेल ग्रीस करूया. नंतर ह्यावर पराठा घालूया. मध्यम आचेवर आपल्याला पराठा हा भाजून घ्यायचा आहे. तर पहिल्या साईडने 2 मिनिट भाजल्यानंतर पराठा हा उलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनेही 1 ते 2 मिनिट पराठा हा भाजून घेऊया. नंतर परत आपण हा उलटून घेऊया. वरून आता मी ह्याला तेल ग्रीस करत आहे. दुसऱ्या साईडनेही मला ह्यावर तेल ग्रीस करायचे आहे, त्यामुळे मी पराठा परत उलटून घेत आहे आणि दुसऱ्या साईडनेही तेल ग्रीस करत आहे. तर बघा आपला मेथीचा पराठा तयार आहे. तर हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण पाहूया दुसऱ्या पद्धतीने मेथीचा पराठा कसा करायचा ते. तर मी ह्यावर पीठ लावून पराठा लाटून घेत आहे. तर थोडासा हा जाडसरच ठेवला आहे आणि अशा साध्या पद्धतीनेच आपण हा पराठा तयार करणार आहोत. तर मी तव्यावर टाकून दोन्ही साईडने हा पराठा व्यवस्थितपणे भाजून घेत आहे आणि ह्यावर तेल ग्रीस करत आहे. तर बघा दुसराही मेथीचा पराठा आपला तयार आहे. तर आता आपण हा पण काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे आपण मेथी कापून टाकत नाही, नाहीतर मेथीचा जो कडवटपणा आहे तो पराठ्यामध्ये उतरतो. त्यामुळे मी आज तुम्हाला वेगळी पद्धत दाखवली आहे मेथी शिजवून पराठा बनवण्याची. खाण्यासही हा अतिशय रुचकर लागतो. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.